नमस्कार, दैनिक प्रभातमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विशाल कुंभार. सध्या गणेशोत्सव सुरू आहे. गणेशोत्सवानंतर सर्वत्र मंगलमय आनंदमय असं वातावरण आहे. दैनिक प्रभातच्या पिंपरी विभागीय कार्यालयामध्ये देखील दरवर्षी गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात आणि आनंदात साजरा होत असतो आणि आपल्या येथे आरतीसाठी असेल किंवा गणेशाच्या दर्शनासाठी आपल्या परिसरातील अनेक मान्यवर नेते मंडळी येत असतात. आजही आपल्या येथे गणेशाचं दर्शन घेण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे युवा नेते किंवा एक धडाडीचं नेतृत्व असं चेतनजी भुजबळ हे आलेले आहेत. आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत, त्यांच्याकडनं त्यांची मतं जाणून घेणार आहोत. सर, स्वागत आहे तुमचं दैनिक प्रभातमध्ये. दैनिक प्रभातच्या गणेशाचं दर्शन घेतलेलं आहे, आरती देखील झालेली आहे. काय मागणं केलेलं आहे, काय साकडं घातलेलं आहे गणरायाकडे?
प्रथमतः सर्वांना मी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. गणरायाला आम्ही असं मागणं घातलेलं आहे की हा गणेशोत्सव सर्व शहरातील नागरिकांना एक चांगलं आरोग्य लाभो अशी आम्ही गणरायाचरणी प्रार्थना केलेली आहे.
सर, तुम्ही भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व करता किंवा त्या पक्षाचे तुम्ही कार्यकर्ते आहात, पदाधिकारी आहात. सोबत तुम्ही ताथवडे असेल, पुनावळे असेल किंवा वाकड असेल या भागातनं तुम्ही येता, त्या भागातल्या प्रश्नांची तुम्हाला माहिती आहे. आम्हाला एक जाणून घ्यायचं की त्या भागामध्ये सातत्याने नागरिक समस्याबद्दल आंदोलने होत असतात, मोर्चे होत असतात. तर हे मोर्चे आंदोलने सातत्याने होण्याचं कारण काय? कारण पिंपरी चिंचवड सारख्या श्रीमंत महापालिकेचाच तो एक भाग आहे.
खरं तर आपण पाहिलं तर पुनवळीचा परिसर असेल हा 1997 साली पुनवळी गाव हे महापालिकेमध्ये समाविष्ट झाले. जवळजवळ आज 27 वर्ष झालं गाव महापालिकेत समाविष्ट आले. त्यानंतर साधारणतः 2003च्या आसपास महापालिकेचा DP विकास आराखडा हा प्रसिद्ध झाला, म्हणजे त्यालाही 20 वर्षाचा अधिक काळ झालेला आहे. परंतु ह्या 27 वर्षामध्ये महापालिकेने ज्या मूलभूत सुविधा आमच्या नागरिकांसाठी पुरवायला पाहिजे होत्या त्या पुरवल्या नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आज सुद्धा आमच्या गावात स्ट्रॉंग वॉटर लाईन नाही किंवा ड्रेनेजची लाईन नाही, चांगलं हॉस्पिटल नाही, म्हणजे चांगलं गार्डन नाही मुलांसाठी खेळायला. म्हणजे ह्या मूलभूत सुविधासाठीच आम्ही आज 27 वर्ष आलो झगडतोय महापालिकेसंग. ह्याची दाद आम्ही कुणाला मागायची? आज जर तुम्ही पुण्याला येऊन पाहिलं, टोलेजंग इमारती होत आहेत. महापालिका रोज इमारतीला नवीन बांधकामाला परमिशन देते, परंतु महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी रस्त्यावरती येऊन खाली उतरून बिल्डिंगच्या की पाहिलं पाहिजे ना की आपण परमिशन देत असताना मूलभूत सुविधेचं काय. सातत्यानं घरातून जर आमचा एखादी भगिनी किंवा आमचा भाऊ जर ऑफिसला जाण्यासाठी निघाला तर त्याला पुन्हा पास करायला त्याला अर्धा पाऊण तास लागतो, घरी यायचं म्हणलं तर त्याला एक एक तास लागतो. ही रोजची आमची परिस्थिती आहे. मुलांना शाळेत मुलं एक एक तास लेट येतात. म्हणजे ही परिस्थिती असताना आम्ही ह्याच प्रश्नासाठी अजून भांडतोय.
तुम्ही हे जे काही प्रश्न सांगितले, हे प्रश्न सोडवायचे असतील तर कुठेतरी पुन्हा एकदा सत्ता मध्ये यावं लागेल, कारण नगरपालिका जोपर्यंत हातात आहे तोपर्यंत तुम्ही ते काम करू शकता असं म्हटलं जातं. तर मग या नगरपालिकेच्या वरती पुन्हा एकदा सत्ताधीश होण्यासाठी किंवा सत्ता आणण्यासाठी पक्षाची कशा प्रकारे तुम्ही तयारी करताय आता?
आमची तयारी चालू आहे. खरं तर आम्ही तयारी म्हणण्यापेक्षा आम्ही 24 तास लोकांच्या संपर्कात असतो, लोकांच्या बरोबर असतो. म्हणजे सातत्याने आम्ही मूलभूत सुविधा असेल किंवा काही अडचण झाली तर लोक पहिला आम्हालाच फोन करतात. आज आमच्या भागाची परिस्थिती जर तुम्ही पाहिलं की विविध देशातल्या किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक आमच्या परिसरामध्ये स्थायिक झालेली. ती स्थायिक ह्याच दृष्टीने झाली की ह्यांना चांगलं आरोग्य किंवा चांगल्या सुविधा आपल्या परिसरात मिळतील, आपल्या मुलांना चांगल्या शैक्षणिक संस्थेमध्ये घालता येईल, अशा पद्धतीने ते वास्तवात आलेले आहे. परंतु त्यांची काही चुकी नाही आहे ना. महापालिकेने ज्या पद्धतीने विकास करायला पाहिजे तसा केला नाही आहे. महापालिका काही ठराविक गावांकडे किंवा ठराविक एरियाकडेच पाहते, म्हणजे बाकीचे पण गावांना त्यांनी विकास केला पाहिजे ना, ही आमची मागणी आहे.
खरं तर या ठिकाणी भुजबळ साहेबांनी महापालिकेचा जो काही दुजाभाव होतो त्याच्यावरती बोट ठेवलेला आहे. त्याच्यासोबतच त्यांनी त्याच्या भागात येतात त्या भागाच्या विकासासाठीचे काही प्रश्न देखील मांडलेले आहेत. हे प्रश्न लवकर सुटावेत आणि त्या सर्व समस्या मार्गी लावाव्यात अशा अपेक्षा आणि अशी मागणी आपण करूयात आणि गणरायाचरणी प्रार्थना करूया की तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होऊयात. धन्यवाद तुम्ही दैनिक प्रभातला भेट दिल्याबद्दल आणि आरतीला आल्याबद्दल.